भिवंडीत संविधान दिन साजरा. भिवंडी प्रतिनिधी. भारतीय संविधानास पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त संविधान अमृत महोत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्ताने भिवंडी तालुक्यातील समता सामाजिक संस्था यांच्या वतीने राहुल नगर येथे संविधान दिन साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन भिवंडी मनापच मनपाचे उपायुक्त शैलेश दोंदे, माजी शहर अभियंता एल पी गायकवाड यांनी केले. संविधानाचे मूल्ये कळावी तसेच त्यांचे प्रबोधन व्हावे याकरिता नागरिकांमध्ये भारतीय संविधानाची जनजागृती व्हावी याकरिता उपस्थितांना राज्यघटनेबद्दल माहिती देण्यात आली व संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. सदर कार्यक्रमात उपस्थित पाहुण्यांना संविधान प्रत देऊन सन्मानित करण्यात आले. समाजाला खऱ्या आंबेडकरवादी विचारधारा आत्मसात केलेल्या तरुणांची गरज आहे. तरुणांनी पुढे येऊन समाजाचा आधारस्तंभ व्हावा असे आवाहन भिवंडी महानगरपालिकेचे उपायुक्त शैलेश दोंदे यांनी तरुणांना केले व संविधानविषयी मार्गदर्शन केले. सर्वांनी एकत्र येऊन संविधानाची जनजागृती केली पाहिजे असे माजी शहर अभियंता एल पी गायकवाड यांनी बोलताना सांगितले. सत्य संविधान या साप्ताहिकाचे संपादक महेंद्र सोनवणे यांनी जादू केलेच्या माध्यमातून भारतीय संविधान समजावून सांगितले. कवयित्री सुरेखा पैठणे, कवी मिलिंद जाधव, अक्षय भोईर यांनी कविता सादर केली. तर बापाचा बाप या साप्ताहिकाचे संपादक संतोष चव्हाण यांनी संविधानावर गीत सादर केले. या समता सामाजिक संस्थेचे अध्यक्ष करण गायकवाड, प्रकाश कांबळे.